मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील अत्यंत गजबजलेल्या क्रांती चौक येथील हॉटेल वसंत विहारच्या वरच्या मजल्यावर असलेले एका बँकेचे श्री मल्टीसर्व्हिसेस ग्राहक सेवा केंद्राचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी एक लाख दहा हजार रुपये रोख व बँकेचे दोन चेकबुक लंपास केले ची घटना तेवीस जून रोजी सायंकाळी सात ते चोवीस जून रोजी पहाटे दहा पूर्वी घडली आहे. या प्रकरणी ग्राहक सेवा केंद्राचे संचालक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर अठ्ठावीस जून रोजी रात्री दहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील अत्यंत गजबजलेला परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्रांती चौक येथील हॉटेल वसंत विहारच्या वरच्या मजल्यावर असलेल्या श्री मल्टीसेवा सर्व्हिसेस ग्राहक सेवा केंद्र येथे घटनेच्या दिवशी तेवीस जून रोजी रात्री सात ते चोवीस जून रोजी पहाटे दहाच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी या ग्राहक सेवा केंद्राचे शटर तोडून आतमध्ये ठेवलेले रोख एक लाख दहा हजार रुपये आणि बँकेचे दोन चेकबुक असे साहित्य लंपास केले. दरम्यान तेवीस जून रोजी ग्राहकांना रक्कम देण्यासाठी एस बी आय बँकेतून ही रक्कम काढण्यात आली होती. नेहमीप्रमाणे ग्राहक सेवा केंद्र बंद करून दुसऱ्या दिवशी उघडले असता रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे निदर्शनास आले. ग्राहक सेवा केंद्राचे संचालक पांडुरंग विठ्ठलराव चव्हाण, राहणार श्रीराम कॉलनी, सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणीस अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस अब्लिक चार भारतीय न्यायसंहिता अन्वये अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश पुलाते पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.